नमस्कार मित्रांनो, Majha Abhyas यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पी डी सी सी बँकेच्या लेखनिक पदासाठी कागदपत्र पडताळणी या महत्त्वाच्या प्रक्रियेबद्दल माहिती घेणार आहोत. ऑनलाईन परीक्षेतील तुमच्या गुणांनुसार तुम्ही या प्रक्रियेसाठी पात्र आहात की नाही हे ठरवले जाते. तुमच्या ऑनलाईन गुणांच्या आधारे एकास तीन या प्रमाणानुसार मुलाखतीसाठी पात्र उमेदवारांची आसन क्रमांकानुसार यादी बँकेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल. त्यामुळे नियमितपणे बँकेच्या वेबसाईटला भेट देत राहा. मुलाखतीपूर्वी तुम्हाला तुमचे शैक्षणिक आणि इतर आवश्यक कागदपत्रांच्या पडताळणीसाठी तसेच मुलाखतीसाठी ऑनलाईन पद्धतीने मुलाखत पत्र उपलब्ध करून दिले जाईल. हे पत्र तुम्हाला बँकेच्या संकेतस्थळावरून डाउनलोड करावे लागेल. प्राथमिक कागदपत्र पडताळणीमध्ये जे उमेदवार पात्र ठरतील त्यांनाच बँकेच्या धोरणानुसार पुढील मुलाखतीसाठी पात्र मानले जाईल. कागदपत्र पडताळणीच्या वेळी तुम्हाला तुमची सर्व मूळ ओरिजिनल कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. त्यामुळे तुमच्या सर्व मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रे आणि इतर संबंधित कागदपत्रे तयार ठेवा. तसेच व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व कागदपत्रांची माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. काही कागदपत्रे तुम्हाला मुलाखतीच्या वेळेस सादर करावे लागतील आणि काही कागदपत्रे तुम्हाला रुजू झाल्यानंतर सादर करावे लागतील. तसेच काही मूळ कागदपत्रच्या आधारावरती तुम्हाला मुलाखतीमध्ये काही गुण मिळतील ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आपण बघूया सर्वात आधी पासपोर्ट आकाराचे फोटो. अलीकडे काढलेले पासपोर्ट आकाराचे फोटो कमीत कमी चार ते पाच फोटो सोबत असू द्या. ऑनलाईन अर्जाची प्रिंट, आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना जी काही डिटेल्स भरलेली आहे ते व्हेरीफाय करण्यासाठी ऑनलाईन अर्जाची प्रिंट ही सादर करणे आवश्यक असते. त्यानंतर परीक्षा फी भरल्याची पावती. परीक्षा फी भरल्याची पावती कंपल्सरी नाही आहे, तरी त्या बाबतीत मी लवकरच सूचना देईल. पण मागच्या वेळेस काही निवड झालेल्या उमेदवारांनी माहिती दिलेली आहे की त्यांना परीक्षा फी भरल्याची पावती मागितली होती. त्यानंतर ओळखपत्र, आधार कार्ड हे कंपल्सरी आवश्यक आहे. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा जन्मदाखला, बर्थ सर्टिफिकेट, दोन्हीपैकी एक काहीतरी चालेल. त्यानंतर दहावीचे गुणपत्रक म्हणजेच मार्कशीट आणि बोर्ड प्रमाणपत्र म्हणजेच बोर्ड सर्टिफिकेट. त्यानंतर बारावीचे मार्कशीट म्हणजेच गुणपत्रक आणि बोर्ड प्रमाणपत्र म्हणजेच बोर्ड सर्टिफिकेट. त्यानंतर पदवी गु गुणपत्रक व पदवी प्रमाणपत्र म्हणजेच डिग्री सर्टिफिकेट.
त्यानंतर M S C I T प्रमाणपत्र, नॅशनॅलिटी आणि डोमिसाईल ही सर्व कागदपत्र आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागतील. तसेच सर्व कागदपत्रांची झेरॉक्स प्रत प्रति दोन सेट सोबत ठेवावे. तसेच ज्या उमेदवारांकडचं M S C I T प्रमाणपत्र नसेल किंवा जसं जाहिरातीमध्ये नमूद केलेलं आहे की एखादे उमेदवाराचं इंजिनिअरिंग झालेलं असेल किंवा पदवी अभ्यासक्रमात त्यांना कम्प्युटरविषयक विषय असेल तर त्यांना M S C I T यामध्ये सूट देण्यात येईल, तर त्या बाबतीतचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. त्यानंतर रुजू झाल्यानंतर लागणारी कागदपत्रे. मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हे तुम्हाला बँकेत रुजू झाल्यानंतर बँकेच्या पत्रानंतर सबमिट करावे लागेल आणि पोलीस व्हेरिफिकेशनसुद्धा तुम्हाला बँकेत रुजू झाल्यानंतर प्रोबेशन पिरियड संपायच्या आधी दोन्ही कागदपत्रे सादर करावी लागतील. तसेच मुलाखतीमध्ये गुणांचे भारांकन लक्षात घेता तुमच्याकडे जर एच डी सी एम किंवा डी सी बी ए ही पदवी किंवा असेल पदविका असेल तर तुम्ही सोबत जोडू शकता. मुलाखतीमध्ये त्यासाठी तुम्हाला एक गुण मिळेल. G D C A G D C N हे परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असाल तर ते सर्टिफिकेट तुम्ही जोडू शकता. मुलाखतीमध्ये तुम्हाला त्याबद्दल एक गुण मिळेल. त्यानंतर मराठी व इंग्रजी टायपिंग शासकीय प्रमाणपत्र धारक जर का असतील तर त्यांना प्रत्येकी अर्धा गुण, म्हणजेच मराठी टायपिंग प्रमाणपत्र झालेलं असेल तर त्यांना अर्धा गुण आणि इंग्रजी टायपिंगसाठी अर्धा गुण असं दोन्ही असेल तर त्यात एक गुण मिळेल. मुलाखतीसाठी गुणांचे भारांकन कशा प्रकारे दिलेले आहे तुम्ही या चार्टमध्ये बघू शकता आणि त्याप्रकारे आवश्यक ती कागदपत्रे सादर करून गुण मिळवू शकता. तसेच मित्रांनो, व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब ज्यांनी केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवीन सर्व अपडेटसाठी जोडलेलं राहा आपल्या चॅनल Majha Abhyas. धन्यवाद.